हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जिलेबी. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनून तयार होते. चवीला अगदी बाजारात भेटते तशी बनते. कुरकुरीत रसरशीत ही जिलेबी बनवायला खूप सोपी आहे. अगदी पहिल्यांदा बनवतानाही चुकणार नाही. एक वेळ नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया कुरकुरीत मस्त रसरशीत जिलेबी. पहिल्यांदा पॅनमध्ये साखर घालू. एक बाउल साखर आहे. वजनी प्रमाणात तीनशे ग्रॅम साखर आहे. आता यामध्ये पाणी एक ग्लास घालू, म्हणजे साखर बुडेल इतपत पाणी घातले आहे. थोडे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये अर्धा लिंबूचा रस घालून घेऊया, जेणेकरून स्वच्छ क्लीन पाक तयार होईल. साखर पाण्यामध्ये एक जीव होईपर्यंत हलवत राहायचे आहे. इथे बघा, मोठी अशी उकळी आली पाहिजे. आता आपण चेक करून घेऊया. असे स्टिकी झाले पाहिजे, म्हणजे एक तारी पाक सारखे आपल्याला स्टिकी असा पाक हवा. यामध्ये थोडासा लेमन फूड कलर घालू आणि हा कलर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे बघा, पाक आपला आता तयार झालेला आहे. हा मी साईडला ठेवून देते. आता आपण बॅटर तयार करून घेऊया. एका बाउलमध्ये अर्धा बाउल मैदा घेऊया. आता इथे लक्ष द्या, ज्या बाउलनी एक बाउल साखर घेतली होती त्याच बाउलने अर्धा बाउल मैदा घेतला आहे, म्हणजेच एक वाटी साखरेला अर्धी वाटी मैदा घेतला आहे. वजनी प्रमाणात एकशे पन्नास ग्रॅम मैदा आहे. एक चमचा तूप घालूया. इनो एक चमचा. तूप आणि इनो मैद्यामध्ये मिक्स करूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे एक ग्लास पाणी घेतले आहे. हे पाणी थोडं थोडं घालत बॅटर बनवून घ्यायचे आहे. हे बघा, गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला बॅटर फेटून घ्यायचं आहे. असे व्यवस्थित बॅटर तयार करायचे आहे. बॅटर तयार झाले आहे. एक ग्लासला थोडे कमी पाणी लागले आहे. आता हे बॅटर मी एका पायपिंग बॅगमध्ये भरून घेणार आहे. तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही दुधाचे जे पॅकेट येतं आपल्या घरी त्याचे पॅकेट पिशवी तुम्ही वापरू शकता.
एका ग्लासच्या साहाय्याने बॅटर भरून घेतले आहे. आता एका पसरट पॅनमध्ये दीड इंच इतपत तेल घालून गरम करायचे आहे. लक्ष द्या, तेल चांगले तापले गेले पाहिजे. पायपिंग बॅगचं जे टोक आहे ते टोक आपण कट करून घेणार आहोत. तुम्हाला जिलेबी जाड पातळ जशी हवी तसे छोटे मोठे होल पायपिंग बॅगला करू शकता. तेलामध्ये थोडं बॅटर सोडून बघूया. हे बघा, तेल चांगले तापले आहे. आता जिलेबी बनवून घेऊया. बघा, अशा पद्धतीने गोल गोल फिरवत जिलेबी बनवून घ्यायची आहे. इथे तुम्ही तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता. तुम्हाला जिलेबी जास्त कुरकुरीत हवी असेल तर थोडी जिलेबी ब्राऊन कलरवर तळून घेऊ शकता. मी इथे थोडी कडक झाली की लगेचच काढून घेणार आहे. जिलेबी पलटून घेऊया आता. जिलेबी आपली तयार झालेली आहे. जिलेबी आपण तेलामधून काढल्या काढल्या पाकामध्ये बुडवायची आहे. पाक मी उबट भांड्यामध्ये काढून घेतला आहे, जेणेकरून जिलेबी पाकात व्यवस्थित बुडली जाईल. इथे परत एकदा दाखवत आहे. जिलेबी तेलातून काढल्यानंतर लगेचच पाकात घालायची आणि चमच्याच्या साहाय्याने खाली थोडी दाबून ठेवायची. पाक ही थोडा गरम हवा. हे बघा, मस्त कुरकुरीत रसरशीत जिलेबी आपली तयार झालेली आहे. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Bye bye.